गेल्या 3 वर्षांपासून कर्नाटकमध्ये महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीने महामेळाव्याचे आयोजन केलं जात आहे, पण गेल्या 3 वर्षी कर्नाटक प्रशासनाने हे मेळावे मोडीत काढले आहेत. या वर्षी देखील हा मेळावा बेळगावमध्ये पार पडणार आहे. यावेळी कोल्हापूरच्या जिल्हाधिकारी बेळगावचे जिल्हाधिकाऱ्यांना सांगून हा मेळावा व्यवस्थित पार पडावा, कोल्हापूरातून जाणाऱ्या नेते कार्यकर्त्यांची अडवणूक करू नये, अन्यथा कर्नाटकमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू होणार असून या अधिवेशनादरम्यान कर्नाटकचे आमदार मंत्री श्री अंबाबाईच्या दर्शनाला येत असतात, त्यांना देखील कर्नाटक महाराष्ट्राच्या सीमेवरून महाराष्ट्रात येऊ देणार नाही, कोल्हापुरात फिरू देणार नाही, असा इशारा महाराष्ट्र एकीकरण समितीचे विजय देवणी यांनी केला आहे.
कर्नाटक राज्याचं हिवाळी अधिवेशन बेळगावमध्ये होते. गेली 3 ते 4 वर्षाचा व्यवहार जर बघता तर यावेळेला महाराष्ट्र एकीकरण समिती महामेळावा घेते. हा महामेळावा दोन्ही तिन्ही वेळेला मोडून काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. लोकांच्यावर लाठीचार्ज करणे, दडपशाही करणे, मांडव मोडणे हे अत्याचार मराठी माणसांच्यावर केले जातात. 3.5 ते 4 लाख लोक त्या बेळगाव शहरामध्ये आणि आसपासच्या सीमा भागामध्ये मराठी माणसं आहेत. आणि म्हणून यावेळेला आम्ही जिल्हाधिकारी संजय शिंदे कोल्हापूरचे त्यांना आम्ही कळवलेलं आहे की तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांना तुम्ही कळवा, तिथला महामेळाव्याला परवानगी द्या, महाराष्ट्रातून जे नेते कोण जात असतील त्यांना अटकाव करू नका, अशा पद्धतीचा त्यांना आम्ही एक कळवा अशा पद्धतीची एक विनंती केलेली आहे. या उपरसदे जर 9 तारखेला महामेळाव्याला होणार आहे, या महामेळाव्याला जर काय कर्नाटक सरकारने आणि बेळगावच्या जिल्हाधिकाऱ्यांनी जर काय परवानगी दिली नाही तर आजपर्यंत हिवाळी अधिवेशनामध्ये कर्नाटकचे सर्व मंत्री आमदार कोल्हापूरला आई अंबाबाईच्या दर्शनाला येतात. आम्ही आजपर्यंत 3 वर्षामध्ये कधीही त्यांना अटकाव केलेला नाही आहे. जर अशा पद्धतीने जर त्यांचा व्यवहार राहिला तर 9 तारखेला बेळगावच्या आणि कोल्हापूरच्या म्हणजे महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या सीमेवर कोगनोळीवर आम्ही कर्नाटकच्या त्या गाड्या बंद करू आणि त्याचबरोबर कर्नाटकच्या मंत्र्यांना कोल्हापुरामध्ये आम्ही फिरू देणार नाही आहे.
धन्यवाद.